नमस्कार, Max Maharashtra मध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आपण पाहतोय की सकाळपासून बीड जिल्ह्यामध्ये जी इंटरनेट सुविधा आहे ती बंद करण्यात आलेली आहे. या ठिकाणी बीडच्या अ, महालक्ष्मी चौकामध्ये आहे तो मोठा अ, बंदोबस्त या ठिकाणी अ, माझ्या पाठीमागे तुम्ही पाहू शकता. हा जो बंदोबस्त आहे तो मोठ्या प्रमाणात लावण्यात आलेला आहे आणि या ठिकाणी या ठिकाणी कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याच्यासाठी हा जो ही अ, जी फोर्स आहे ती या ठिकाणी लावण्यात आलेली आहे आणि मोठ्या प्रमाणामध्ये बंदोबस्त या ठिकाणी बीडच्या बीड शहर असेल व ग्रामीण भागात देखील मोठ्या प्रमाणात फोर्स लावण्यात आलेला आहे.
काल श्री मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनासंदर्भात कालची जी घडामोड झाली त्या संदर्भात बी बीड जिल्ह्यामध्ये कुठलेही पडसाद उमटू नये किंवा त्याच्या संदर्भात कुठली कायदा सुव्यवस्था परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी पोलीस बंदोबस्त हा सतर्कपणे चोखपणे लावण्यात आलेला आहे. आपण कालपासूनच सबंध जिल्ह्यामध्ये एकूण अडोतीस ठिकाणी नाकाबंदी पॉईंट चालू केलेले आहेत. त्याशिवाय जालना आणि बीड दरम्यानची जी बॉर्डर्स आहे, त्याचबरोबर नगर आणि बीडच्या दरम्यानच्या ज्या बॉर्डर्स आहे त्या बॉर्डर्स देखील सील केलेल्या आहेत. जालना जिल्ह्यामध्ये देखील कुठला कायदा सुव्यवस्था परिस्थिती निर्माण होऊ नये यासाठी इथून जाणारे म्हणजे बीड जिल्ह्यातनं पास होणारे आंदोलक यांनी जालन्यात जाऊ नये यासाठी नाकाबंदी आम्ही केलेली होती. आणि त्याशिवाय आपण सद आपल्या इथं बीड जिल्ह्यामध्ये सदतीस एक तीन हा याचा अंमल चालू आहे. त्यामुळे परवानगीशिवाय कुठलंही आंदोलन करू नये अशी असे आवाहन आहे. काल तीन आंदोलनं विनापरवाना झाली, त्याच्यामध्ये तिन्ही आंदोलनांमध्ये आपण गुन्हे दाखल केलेले आहेत. त्या व्यतिरिक्त एका बसवर दगड मारण्याचा एका ठिकाणी प्रयत्न झाला, त्यामध्ये देखील आपण गुन्हा दाखल करून आरोपी अटक केलेली आहे. या अशा प्रकारचं कुठलंही कृत्य हे आंदोलकांकडून घडू नये यासाठी आमचा बंदोबस्त लागलेला आहे. दहावी बारावीच्या परीक्षा चालू आहेत, लग्नसराईचा सीझन आहे, त्यामुळे सामान्य जनतेला कुठलीही त्रा कुठलाही त्रास होऊ नये, कुठलीही अडचण होऊ नये अशा प्रकारचं आंदोलन आंदोलनकारींनी करू नये. आणि जर तसं जर आंदोलन जर झालं, सामान्य जनतेला त्रास झाला तर मात्र पोलीस आपल्या आपली जी कारवाई गुन्हे दाखल करण्याची ती तत्परतेने करेल याची नोंद घेईल.
सर, किती पोलीस फोर्स या ठिकाणी लावण्यात आलेला आहे बीड जिल्ह्यामध्ये?
आपण बीड जिल्ह्यामधला पोलीस पूर्ण पोलीस फोर्स वापरतो आहोत. त्याशिवाय आपल्याला एस आर पी एफच्या दोन कंपन्या प्राप्त झालेल्या आहेत, त्या देखील आपण संवेदनशील ठिकाणी डिप्लॉय केलेल्या आहेत. त्याचबरोबर आपल्याला सातशे होमगार्ड आहेत. आमचे आर सी पी प्लाटून्स हे आपण डिप्लॉय केलेले आहे. क्यू आर टी प्लाटून देखील आपण या बंदोबस्तामध्ये वापरतो आहोत.
व्यवस्थित व्हावं याच्यासाठी ही ही यंत्रणा शासनाने लावलेली आहे. मात्र याच्यामध्ये जी इंटरनेट सुविधा आहे ती बंद काही तासासाठी जी बंद करण्यात आलेली आहे ती मात्र चालू करावी अशी ग्रामीण जे नागरिकांची मागणी आहे. सौरे, max Maharashtra, Beed.